नाही, त्यांनी जो प्रस्ताव टाकलेला आहे तो मला असं वाटतं त्याला काही वास्तविकते नाही आहे आणि या प्रकारचे निशिकांत दुबेसारख्या व्यक्तीचे प्रस्ताव जर मंजूर होत असतील तर मग हुकुमशाही आलेली आहे पूर्ण, हेच आपण म्हणावं लागेल. आणि एवढी काय भीती वाटते या लोकांना राहुल गांधींची? हे काय पहिल्यांदा वेळा नाही करत आहे. मागच्या वेळेला मागच्या पंचवार्षिकमध्ये पण त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याचं, त्यांचं घर काढून घेण्याचं, हे अशी छोट्या छोट्या म्हणजे खालच्या दर्जाच्या कृती हे करतच राहतात. तुम्ही देशाला विकलेला आहे. आदरणीय राहुलजी गांधी विरोधी पक्ष नेता हे सातत्याने सांगतायत, तुम्ही 18% टॅरिफमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं, तुम्ही व्यापाऱ्यांचं, तुम्ही छोट्या व्यापाऱ्यांचं, सगळ्यांचं तुम्ही उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे इथं आयुष्य. आणि तुम्हाला जर प्रश्न विचारतायत तर तुम्ही सभागृहात येण्यासाठी त्या ठिकाणी तुमच्यामध्ये हिंमत नाही आहे. एकीकडे तुम्ही असं म्हणताय की देश सुरक्षित हातात आहे आणि दुसरीकडे तुम्ही असं म्हणतायत की सभागृहातल्या काँग्रेसच्या महिला तुम्हाला काय चावणार होत्या? काय लावलेलं आहे? कोणत्या दर्जाचं राजकारण आहे? आदरणीय राहुल गांधी त्या ठिकाणी स्पष्ट बोलतायत की तुम्हाला कोणचा माझ्या विरुद्ध काय FIR दाखल करायचं आहे दाखल करा, अजून काय करायचं असेल करा, पण शेतकऱ्यांची बाजू, छोट्या व्यापाऱ्यांची बाजू, या देशाला विकण्याचं तुमचं षडयंत्र, याला विरोधी पक्ष साथ देऊ शकत नाही. आणि तुमचा ज्या काही गोष्टीमध्ये तिथं दादागिरी सुरू आहे ही नाही सहन होऊ शकत. तुम्ही साधा प्रेस कॉन्फरन्स घेऊ नाही शकत. आदरणीय पंतप्रधान स्वतःला विश्वगुरू म्हणून घेतात आणि तुम्ही साधी प्रेस कॉन्फरन्स घेऊ नाही शकत. तुम्ही महिलांच्या आड त्या ठिकाणी लपण्याचा प्रयत्न करतायत, खालच्या दर्जाचं राजकारण तुम्ही करतायत आणि तिथं विरोधी पक्ष नेता काही गोष्टी बोलतायत तर त्याचं उत्तर द्यायला तुम्ही येऊ शकत नाही. मला असं वाटतं या देशाचं म्हणजे राजकीय वळण एका वेगळ्याच स्वरूपामध्ये जातं आहे. अशा प्रकारे कधीही या देशामध्ये ह्या इतक्या खालच्या दर्जाचं कोणीही घेतलं नाही. एपस्टीन फाईलमध्ये हरदीप पुरींचं नाव येतं तर त्यांचा राजीनामा का नाही? आणि राहुल गांधींचं सदस्यत्व रद्द करण्यासाठी एवढं मोठं मोशन, निषेध आहे या सगळ्या गोष्टीचा. मला काल रात्री मेसेज आला होता की अशा अशा अँटी करप्शनवाल्यांनी तिथं धाड टाकली आणि कोणत्या तरी मंत्र्याच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी सापडलं. आज सकाळी कळलं की ते नरहरी झिरवाळांच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी घडल्या. खरं BJPचं हे षडयंत्र असू शकतं नरहरी झिरवाळांना त्या ठिकाणी बदनाम करण्याचं, पण त्याच्या पलीकडे माझं ठाम मत असं आहे की आत्ता मंत्रालयामध्ये ह्याच गोष्टी सुरू आहे आणि कोणत्याही मंत्रालयामध्ये तुम्ही जा, कोणाच्याही ऑफिसमध्ये जा, टक्केवारी टक्केवारी, टक्केवारी, टक्केवारीचा हिशोब तिथे आहे आणि आता तो लोकांसोबत त्याचं काय म्हणतात त्याचं उघड झालेलं आहे. तर प्रत्येक मंत्र्याच्या ऑफिसमध्ये या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये Maharashtra मध्ये सुरू आहे. टक्केवारीचं सरकार त्या ठिकाणी बसलेलं आहे असंच मी म्हणेन.